आहे पुण्याचे पोलीस अधीक्षक यांनी मुंबई उच्च न्यायालया दोन याचिका दाखल केल्या आणि त्या दोन याचिका म्हणून केंद्रा व पोलीस अधिकारी यांना आदेशित केले गेलं आणि म्हणून अशोक तावडे याला संपवलं पाहिजे त्याच्यावर विजय गुन्हे दाखल करा असे अधिकाऱ्यांना निर्देश दिले गेले आणि ही बातमाई मला काही पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना समजल्यानंतर मी घेतली म्हणून मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये आज पत्रकार परिषद आयोजित करतो हे माझं नशीब कारण मी नऊ तारखेला आत्मदलन आता राजभवनासमोर इशारा दिला होता राज्यपालांचे जे प्रभारी सचिव आहेत गवानकर साहेब यांनी माझं परिवर्तन केलं आणि आत्मदन करून तुमचा विषय संपला नाही त्यानंतर तुम्ही आलात मैदानामध्ये तोपर्यंत न्याय बन नाही तोपर्यंत मोठा गुन्हा दाखल करून त्यामुळे अधिकाऱ्यांवर दावे दाखल केले होते आणि आंदोलन कार्यकर्ता आहे आमच्या भागामध्ये गेली दहा महिने चौकशीसाठी व्यवहारच

आदेश दिलेले आहेत आणि ही मग गंभीर बाबी ठिकाणी मला तुमच्याकडे सांगायचे तसेच आमच्या वर्षापूर्वी गंभीर प्रकरण घडलं होतं ते तुम्ही वाच्यता करू शकत नाही कारण ते प्रकरण आहे आणि त्यामध्ये अनेक बाबी पुढे आलेल्या आहेत आणि स्वतः पोलीस निरीक्षक मला आठ महिने सारखा आश्वासन देतोय की मी शेअर पोलिसांमध्ये सरकारी वकिलामार्फत अर्ज देऊन त्या प्रकरणी न्यायालयाला सादर करू दोन दिवसापूर्वी सुद्धा त्यांनी तसं दिलं होतं माझी सुद्धा तुम्हाला दाखवली आणि त्याबाबत सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तोपर्यंत या पोलीस अधीक्षकाने आपल्याला आधी दिलेल्या धमक्या आहेत याबाबत मला न्याय मिळतो तसेच त्यांनी जी प्रतिक्रिया पत्राची चिठ्ठी असतील तुम्हाला त्याची चौकशी केली आणि एवढंच नाही तर आज तुम्ही एखादा न्यायालयात तर तुम्हाला त्याला धमक्या देऊ शकत नाही आणि पोलीस चौकशी तुम्ही सुरू करत नाही आणि आवय धन्यांना संरक्षण देत याचा देवेंद्र फडणवीस साहेबांना माझा या ठिकाणी सवाल आहे की एका भाजपच्या कार्यकर्त्याला पंचवीस वर्षांची कामान काम केलेल्या भाजपच्या कार्यकर्त्याला आंदोलन करावं पुढची भूमिका काय राहिली